हाय मित्रांनो, काम चालू आहे.
बघा.
का काल एवढं केलंय बघा, धावतो की बघा एवढं केलंय काल.
माझे मित्र पण चालू.
मित्र नाही काही, मिस्तर आहे भावा बहिणींना, पांडू मिस्तर आहेत. ह्यांच्याकडल्या कॉन्ट्रॅक्ट येत ते कामाची. यांचा टिकून आहे म्हणून बरं आहे, नाहीतर एखादा मिस्तर आहे लावतो काम दररोज एक दिवसांना म्हणतो जाऊ परवा दिवशी कामाला. यांचं असं नसतं भावा बहिणींनो, कंटिन्यू काम चालू आहे ह्यांच्याकडं.
हा.
त्याच्यामुळं मी येतोय कामाला. आता एखादा काय असतं मिस्त्री एका दिवस लावतं काम, दुसऱ्या दिवशी थांबतं घरी. भाऊ बनून रात्री आयला आणले, बारीक वाजता आली आहे. आणि भाऊ बनून आईची अवस्था एवढी बेकार झाली का नाही का तुम्हाला सांगायचं, लय बेकार झाली अवस्था आईची. बघून मला आयला बघून माझ्या डोळ्यात लगेच पाणी लागलं याला भावा बहिणीनं. त्याची अवस्था एवढी खराब झाली बघा. भाऊ तिला उठा का बसा येत नाही. आता एवढा मोठा ऑपरेशन केलं तरी काय नाही फायदा झाला बघा. मोठं ऑपरेशन केलं झालंय. बाबांचा हात वळतोय पण त्याचा पाय काम काम देण्यात आहे, पाय आईचं त्याचा पाय आईचा पाय काम देण्यात आहे.
अशी मालक कवचितच आहे ती कामवाली म्हणती.
हा हे बघा.
हवे.
अशा मालक आहे ते बघा कुठं कुठं कवचितच आहे ते.
कवचितच मालक म्हणावं चहा पाण्याचं जेवणाचं सर.
हा बाबा बोलून त्यांनी बी आपल्याला घातलं बरं का. आप उगा आपल्याला घालून नाही म्हणायचं नाही, मालकांनी बी आपल्याला घातलं ज्या पाणी जेवानी.
हा, कवचितच मालक ती अशी.
बाबा बहिणींनो पण सिमेंट कालावलंय म्हणजे मागाशी चुरा केलं तर मिक्स तो का असं लावायला केलं, असं लावायला केलं. आता हे कोपरं भरतात या, कोपरं लावतंय सिमेंट. भाऊ बहिण काय झालं आता पाडवा आला भावा बहिणींना, आणि मी हलगी दिली बघा हप्त्यासाठी गाडीच्या. तर म्हणलं अहो, पैसे भेटलं म्हणलं पाडवायला हलगी आणावी वाजवायला, तेवढं काय म्हणलं 10-5 रुपये येताल. बाबानं कुठलं बी काम असू द्या, डेला पडायचं नाही कामाला, वाजवायचं असू द्या, असले काम असू द्या, काय करायचं लागतंय करायला, ना केलं काय कोण द्यायचं. तर मग काय म्हणाल तर भावा बहिणीच्या आवी तू तिकडं आयला भेटायचं हे कर. मग भावा बहिणी आई इकडं टाकतो तोडून, तिकडं आई इकडं आली या का राहते 12 1 वाजता आली या.
ना आज तिकडं जायचं वाटतं भावा बनवून आईला मागं, म्हणजे डॉक्टर म्हणलं होतं वाटतं अजून मागं एखाद्या वेळेस या माघारी दवाखान्यात. काय राहिलंय वाटतं भावा बनवून करायचं राहिलंय ते करायचं टाकायचं काय राहिलंय काय माहिती. भावा मी काय म्हणलं सकाळी मिस्त्रीला आल्या आल्या म्हणलं आपलं एवढं मार आहे वरचं, आणि खाल्लं म्हणलं आपण कसं बी घेऊ परतच्याला. किंवा आता भावा बनवून एका भिंतीला मारायचं म्हणलं त्याला लागतो तास. भावा बनवून वरनं खाली यायला काय वाटत नाही. आता वरचं काम हाणलं ना भावा बहिणीनं, मग त्याला बी ताप होत नाही मिस्त्रीला फर्निचरला वर चढाय खाली उतरायला. तिकडं मालकीण बसली भांडे घासते भावा बहिणीनं. त्यांना बी लय शेत आहे बघा, ते गाय आहे ते गोरं आहेत त्यांना बी. ते लय करून येतं नाही थांबत आमच्या पैसे, म्हणजे घरी थांबत नाही ती.
अशी मालक कवचित.
त्यांना लागतं ते, त्यांना गोरे आहे ती.
अशी मालक.
गाय आहे त्या गोठा आहे गायचा. दावाला असतं बरं का, पण ती लय लांब आहे. बाबा बनव का तो का तिथलं बी काम लगेच आलंय फुटलं काम तसं तो कोण तिथं असंच आहे संडास बाथरूम तो का तिथं बी आहे.
अवे.
हा बोला.
ठीक गेला का बरंच की.
हा घेतो. तो कोण ते संडास बाथरूम तिथं बी आलं बघा काय माझ्याकडंच. बाबा का मग आता कामाला दिलं पडायचं नाही अजिबात. काम आहे त्या भावा बहिणींना. आणि कसं आहे आता काम लागत नाही ते उन्हाळ्यात माणसांना, त्याच्यामुळे जेव्हा यायचं कामाला. ब्रश घेतो यातला लेट खूप लया.
चांगला गावलाय तुम्हाला.
पाणी नाही, पाणी घेतो. तिथं लागतं ब्रश फिरवाय तो कोण कोपऱ्यात नाही. तो कोणत्या मालकाचा भावा बनवून तो का ते तिकडं त्यांचं घर आहे पलीकडे.
मनेव, ए मने, मनेव.
आता का ना भावा बनवून खाल्लं मारायचं या. कुण्या एवढ्या पिताडा राहिलं ते. आता भावा बनवून आता वाजलं 12, 12:30 झाले असतील. भावा बनवून व्हिडिओ पण काही वेळ येत नाही, तर त्याला लागतं तर तस म्हणजे कसं आहे, कामात असल्या भावा बनवून व्हिडिओ काढायला सवड होत नाही, त्यामुळं येतो एखादा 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 येतो. आता नक्षी का म्हणून काढायचं मिस्त्री? आता नक्षी का काढता तुम्ही?
काढायचं थोडीशी.
शोला वय. आता लाखांवर रंग दिलं लय बरं दिसलंय. बाबा बनवून नाही मोठं ते बी आहे तर बरं का, कॉन्ट्रॅक्ट धरायचं दमाने दमाने, लय ओढ्या मार नका तुम्ही. आता पडला असता मग काय काम बंद बंद पडलं असतं का राव. सांडलं सांडलंय थोडं.
चला काढा हे चला तुम्ही.
काढा ते, काढा की तुम्ही मला काढा की त्यातला, मी ओढतो बाहेर आहे. घेतो खाली. लागणारच आहे ते हातारे, नाही लागत ब्रश नाही लागत. बटन लागत ठेवलं ते या लागतं म्हणून. लय मला पडला या.
मग धर.
सोडा. एवढा मला भावा बहिणी शिमेंट टाकून कालवायचं मला अजून.
बाबा अजून चौकट वाटवायचे भावा बहिणींना. हे चौकट पुढे घ्यायची. चौकट चौकट लय मागे गेलेलं या. कुठल्या मिस्त्राला तर काय माहिती, पहिलं त्यांनी बांधकाम केलं आहे भावा बहिणींना. आणि त्यातलं तेवढं गॅस मारून एवढं चौकट वटवायला भावा बहिणींना. कसं झालंय काम भावा बहिणी, नक्की सांगा बरं का. मिस्त्रीनं केलंय. मी आता खायले ते पण मला तिथं द्यायला लागतो, तर मला का लेवलाय.
सगळं सांगावं लागतं का व्हिडिओवाल्याला?
ज्याला बाबा बहिणीनं कसं वाटा वाटत नाही कसं सांगा. भेटू पुढल्या एपिसोडमध्ये. Bye bye.